याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. याचं तोंड बघा. आणि सचिन भीमराव चव्हाण यानं बाळासाहेब आंबेडकरांना जो धोका दिलाय त्याबद्दल त्याबद्दल सचिन भीमराव चव्हाण यांना अगोदरच सांगितलेलं होतं.
झालं असं की बीडमधील केज या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीने सचिन चव्हाण या उमेदवाराला पक्षाकडून उमेदवारी दिली होती. परंतु सचिन चव्हाण या उमेदवारांनी वंचित बहुजन आघाडी या पक्षाला धोका दिला आहे. पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांना याबद्दल माहिती झाली की सचिन चव्हाण हे भाजपकडून मॅनेज झालेत आणि त्यांना भाजपकडून पाच लाख रुपये भेटलेत. जेव्हा ही गोष्ट वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना माहिती झाली तेव्हा त्यांनी ऑन कॅमेरा सचिन चव्हाण या उमेदवाराला अगोदर तोंडावरती काळं फासलं, त्यानंतर त्यांना चापकाने मारहाण केली. पक्षाने त्यांच्यावरती भरोसा ठेवून त्यांना उमेदवारी दिली, परंतु केज मतदारसंघातील सचिन चव्हाण या उमेदवारांनी भाजपशी हात मिळवणी करून वंचित बहुजन आघाडी या पक्षाला धोका दिला. त्यामुळे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी काय केलं पहा पुढे.
मतदारसंघातील पूर्ण कार्यकर्त्यांनी उमेदवाराच्या सोबत एक बैठक घेतलेली आहे. केज विधानसभा मतदारसंघामध्ये वंचितचा उमेदवार नसल्या कारणानं कोणाला तरी पुरस्कृत करावा किंवा कोणाला तरी पाठिंबा द्यावा यासाठी आम्ही सहा तारखेला बैठक घेऊन अंबाजोगाई येथील रहिवासी असलेले सचिन भीमराव चव्हाण यांना पक्षाचे सर्व नियम व अटी समजून सांगितल्यानंतर त्यांचा पक्षामध्ये प्रवेश घेऊन आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा दिला आणि पुरस्कृत केलं. पण सचिन चव्हाण यांनी पक्षाचं नाव बदनाम होईल अशा पद्धतीनं वर्तन केलेलं आहे. सचिन चव्हाण हे वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार असताना ते भाजपचे प्रस्थापित लोक यांच्या संपर्कामध्ये आहेत. त्यांच्याकडून त्यांनी पक्षनिधी म्हणून काही पैसेही जमा केले. ही गोष्ट पक्षाला बदनामकारक आहे. या सर्व गोष्टीची मी वरिष्ठांना कल्पना दिली आणि वरिष्ठांना विनंती केली की या उमेदवारामुळे आपलं नाव खराब होतंय, तर या उमेदवाराचा पाठिंबा आपण काढून घ्यावा. पक्ष या गोष्टीवर निर्णय तर घेईलच, पण या मतदारसंघातले पदाधिकारी म्हणून आमचंही काही कर्तव्य आहे. यासाठी आज आम्ही सचिन भीमराव यांच्या तोंडाला काळं लावून यांच्या तोंडाला काळं लावून त्यांनी जो काही चुकीचा प्रकार केलेला आहे याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. याचं तोंड बघा. आणि सचिन भीमराव चव्हाण यानं बाळासाहेब आंबेडकरांना जो धोका दिलाय त्याबद्दल त्याबद्दल सचिन भीमराव चव्हाण यांना अगोदरच सांगितलेलं होतं. तुमची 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 तुम्ही जर पक्षाला बदनाम मार, बाळासाहेबांना बदनाम तो आम्हाला बदनाम, बाळासाहेबांना बदनाम करताय. हा? आता इथून बाळासाहेबांचा पदाधिकारी म्हणून कधीच कधीच व्हायचं नाही. समजलं? समजलं? पुढे इकडं माफी माग सगळ्यांची. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं वारं चालू आहे. आमच्या केज विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार नसल्या कारणाने आम्ही सचिन भीमराव चव्हाण यांना वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार म्हणून पक्षातला विनंती करून आम्ही त्यांना जाहीर केलं होतं. सचिन भीमराव चव्हाण यांना ज्यावेळेस आम्ही पक्षातून पुरस्कृत म्हणून जाहीर केलं त्यावेळेस पक्षाचे जे काही नियम अटी आहेत आम्ही त्यांना सांगितल्या होत्या. मी त्यांना एक सांगितलं होतं की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा पक्ष हा का पैसे कमवण्यासाठीचा पक्ष नाही. सध्याची परिस्थिती जर बाळासाहेबांची आज आपण पाहिलो तर बाळासाहेब आंबेडकर आयसीयू मध्ये असताना देखील कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आवाहन करत आहेत. सचिन भीमराव चव्हाण यांना आम्ही उमेदवारी दिली आणि त्यांना क्लिअर सांगितलं होतं, तुमच्याकडे पैसा नसेल तर चालेल, आपण जनतेतून पैसा जमा करू, आपण कॉन्ट्रीब्युशन करून या निवडणुकीला आपण सामोरं जाऊ, पण तुम्ही पक्ष आणि बाळासाहेब बदनाम होईल असं काही कृत्य करू नका. सहा तारखेला संघर्षभूमी अंबाजोगाई या ठिकाणी या मतदारसंघातल्या सर्व पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, शहर पदाधिकारी, सर्कलचे पदाधिकारी यांची आम्ही एक संयुक्त बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये आम्ही अपक्षापैकी जे आम्हाला अप्रोच झालेले पाच उमेदवार होते त्या पाच उमेदवारांचे नावं पूर्ण कार्यकर्त्यांच्या समोर ठेवले आणि त्या पाच मधून सचिन भीमराव चव्हाण यांना आम्ही निवडण्यात आलं. त्याचं कारण असं आहे की आमचं पहिली अट होती की ज्यालाही कुणाला पाठिंबा पाहिजे किंवा पुरस्कृत पाहिजे त्यांना वंचित बहुजन आघाडीमध्ये पहिल्यांदा प्रवेश केला पाहिजे आणि पाचशे रुपयाच्या बॉन्डवर त्यांना शपथपत्र द्यायला पाहिजे की भविष्यातही निवडणुकीच्या नंतर मी पक्षाच्या सोबत राहीन. तर बाकीच्या उमेदवारांनी या गोष्टीला थोडासा नकार दिल्या कारणानं आम्ही सचिन भीमराव चव्हाण यांना पक्षाचा अधिकृत पुरस्कृत उमेदवार म्हणून जाहीर केलं. सचिन भीमराव चव्हाण यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ज्या काही वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन यंत्रणा राबवायला पाहिजे होती त्या पद्धतीची यंत्रणा त्यांनी राबवली नाही. परवाच्या दिवशी रात्री आम्हाला असं कळालं की सचिन भीमराव चव्हाण यांचं अंबाजोगाईमधल्या एका भाजपच्या नेत्यासोबत बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी पक्षाला निधी आणि यंत्रणा पुरवण्यासाठी पैशाची मागणी केली आणि त्यावेळेस त्यांना पाच लाख रुपये ही देण्यात आले. ही खात्रीलायक गोष्ट आम्हाला मिळाल्यानंतर आज सकाळी आम्ही त्यांना पक्ष कार्यालयावर बोलवलं. बोलवल्यानंतर त्यांच्याकडून आम्ही या सगळ्या सत्य गोष्टीचा उलगडा करून घेतला. तो व्हिडिओ देखील माझ्याकडे आहे आणि त्यांनी त्या सगळ्या गोष्टी मान्य केल्या की मी त्यांना भेटलो, त्यांनी मला पाच लाख रुपये दिले. या सगळ्या गोष्टी मान्य केल्यानंतर पाच लाख रुपये त्यांच्याकडून घेणं म्हणजे हा पक्षाचा अपमान आहे. बाळासाहेबांच्या नाही, ते नाव नाव त्यांनीही सांगितलं नाही, फक्त एवढंच सांगितलं की भाजपचे पदाधिकारी, एवढं त्यांनी सांगितलेलं आहे. आम्ही जास्त खोलात गेलो नाहीत आणि आम्हाला जास्त खोलात जायचंय नाही. फक्त एक गोष्ट अशी सिद्ध झालेली आहे की त्यांनी वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी घेऊन वंचित बहुजन आघाडीला हे प्रस्थापितांच्या दावणीला बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या गोष्टीत कुठेतरी धडा शिकवावा म्हणून सचिन चव्हाण यांच्या तोंडाला काळं फासून त्यांना वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी म्हणजेच मी स्वतः त्यांना मारहाण केलेली आहे. तो गुन्हा मला मान्य.